श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की उद्या रथसप्तमी आहे पा, म्हणजेच 4 फेब्रुवारी 2025 रथसप्तमी आलेली आहे. तर या रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला पूजा कशी करायची, दूध का ओतू जाऊ द्यावे किंवा रथसप्तमीला दिवसभरात काय सेवा करायच्या आहेत आणि रथसप्तमीला दान काय करावे, संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम रथसप्तमी म्हणजे काय, तर पहा, या रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांचा जन्म झाला, म्हणजे सूर्यदेव आपल्याला, सूर्याने हा प्रकाश आपल्याला या रथसप्तमीच्या दिवसापासून दिलेला आहे आणि रथसप्तमी हा दिवस सूर्यदेवांचा जन्मदिवस म्हणून आपण साजरा करत असतो. तर सूर्यदेव हे रथात बसलेले असतात आणि रथसप्तमी म्हणजे माघ महिन्यातील सातव्या दिवशी रथसप्तमी येत असते. त्यामुळं माघ शुक्ल सप्तमीला म्हणजेच पहा, माघ अमावस्यानंतर जो माघ महिना सुरू होतो त्यात सातव्या दिवशी, शुक्ल पक्षातील सातव्या दिवशी रथसप्तमी येत असते. तर सूर्यदेव हे रथात बसलेले असतात. तर अशा रथसप्तमी रथात बसलेल्या सूर्याची आपण पूजा म्हणजे प्रतिमेची किंवा आपण चौरंगावरती रांगोळीने किंवा आपण चित्र काढतो त्याची आपण पूजा करत असतो रथसप्तमीच्या दिवशी. तर रथसप्तमी म्हणजे काय, तर सूर्यदेवांचा जन्मदिवस म्हणून रथसप्तमी आपण साजरी करत असतो. सूर्यदेव हे असे एकमेव देवता आहेत की ज्यांना आपण पाहू शकतो. सूर्यदेव जर म्हणजे पहा, जर सूर्य उगवला नाही तर आपला म्हणजेच दिवस पूर्ण पहा किंवा आपलं आयुष्य पहा हे अंधारात जाईल, आपल्याला काही दिसणार नाही, काही कळणार नाही. त्यामुळं सूर्यदेवांचे आपल्यावर असे भरपूर उपकार आहेत पहा, ते रोज आपल्यावर उपकार करत आहेत. जसे सूर्यदेव आपल्याला दिसते तसं सूर्यदेवांनाही आपण दिसत असतो. त्यामुळं आपल्याला या रथसप्तमीच्या दिवशी काही सेवा करायच्या आहेत पहा, त्या संदर्भातच आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत. तर पहा, पहिला आपण पाहू की रथसप्तमीची पूजा कशी करावी. तर मी आता तुम्हाला सांगितलं की आपण रथसप्तमीच्या दिवशी तुळशीच्या समोर पण ही पूजा केली जाते किंवा देवघराच्या समोर पण ही पूजा केली जाते. तर आपण एक चौरंग घेणार किंवा एक पाट घेणार, त्यावरती आपण कपडा अंथरणार, त्यावर आपण रांगोळीने आपल्याला सूर्यदेवांची प्रतिमा काढायची आहेत, रथ काढायचा आहे, त्या रथाला चाक काढायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला त्यामध्ये सूर्यदेव काढायचे आहेत. जर तुमच्याकडे चित्र आपण ड्रॉइंग जर काढलं तरी पण चालेल किंवा रांगोळीने काढलं तरी पण चालेल. तर अशा आपल्याला सूर्यदेवांची पूजा करायची असते. आणि रथसप्तमीच्या दिवशी आपण सप्तधान्याची पण पूजा करतो पहा, म्हणजेच रथसप्तमीच्या दिवशी सप्तधान्याचीही पूजा करतो. काही ठिकाणी पहा 12 धान्यांची पूजा केली जाते, म्हणजे 12 ग्रह बलवान होण्यासाठी. तर आपल्या हे रथसप्तमीच्या दिवशी आपला ही पूजा केल्याने पहा आपला म्हणजेच सूर्य जो ग्रह आहे तो एकदम मजबूत बनतो. पहा, म्हणजेच आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही आपल्या अडचणी येत असतात नोकरीमध्ये किंवा म्हणजे अभ्यासाच्या बाबतीत मुलांना वगैरे ज्या काही अडचणी येत असतात किंवा त्यांना नोकरी लागत नाही किंवा आपल्याही चालू ही नोकरी गेली ती नोकरी गेली अशा ज्या गोष्टी चालू असतात ना, तर ह्या सूर्यदेवाची पूजा केल्याने उपासनेने पाहते आपल्या आयुष्यातील ह्या सगळ्या कटकटी सगळ्या अडचणी संपत असतात. पहा, म्हणजे सूर्यदेव पण किती महान आहेत. सूर्यदेवांची सुद्धा आपल्याला म्हणजे आपल्याला रोज उगवतात, मावळतात, प्रकाश देतात, तर आपल्याला त्यांची किंमत नाही, म्हणजे त्यांची आपल्याला काही कदर वाटत नाही. तर पहा, ह्या सूर्यदेवांची आपल्याला ह्या उपासना करायची असते रथसप्तमीच्या दिवशी. तर पहा, ह्या सप्तधान्याची आपल्याला पूजा करायची आहे. आता तुम्ही सूर्याला अर्घ्य पण या दिवशी रथसप्तमीच्या दिवशी कसं रोज दिलं जातं, पण ज्यांना रोज सूर्याला अर्घ्य देणं शक्य नाही त्यांनी निदान या रथसप्तमीच्या दिवशी तरी सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आता आम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत आहोत, आम्हाला सूर्य दिसत नाही, मग सूर्याला आम्ही अर्घ्य कुठून द्यायचं, कसं द्यायचं? तर पहा, तुम्ही तिथूनसुद्धा गॅलरीमध्ये येऊन सूर्याला आपण अर्घ्य देऊ शकतो रथसप्तमीच्या दिवशी. जे खाली ग्राउंडला राहतात त्यांना तर बाहेर येऊन आपल्याला सूर्याला अर्घ्य हे देताच येतं. तर पहा, आपल्याला सूर्याला अर्घ्य देताना जे आपण तांब्या भरून घेणार आहोत, तांब्याचा तांब्या, तुम्हाला जर तांब्याचा नसेल तर स्टीलचा तांब्या घेतला तरी पण चालेल. तर त्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा आणि लाल रंगाचं फूल हे आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य देताना टाकायचं आहे. तर आपल्याला सूर्याला अर्घ्य हे आपल्या वरती हात धरायचे आहेत आणि त्यामध्ये आपल्याला तो तांब्या धरायचा आहे. आणि जे आपण जल सूर्याला अर्घ्य घालतो ते आपल्याला आपल्याही अंगावरती पाणी पडलं नाही पाहिजे किंवा खाली सांडलेलं पाणी कोणी त्याच्यावर त्याला ओलांडतं आहे किंवा त्या पाण्यातून जातं आहे असंही नाही झालं पाहिजे. आणि त्यामुळं जर तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहता, गॅलरीतून देत आहात म्हणजे बाल्कनीतून किंवा तुम्ही टेरेसवर जाऊन देत आहात, तर तुम्ही एक बकेट वगैरे खाली ठेवायची किंवा झाडाची कुठल्याही झाडाची कुंडी असेल त्या कुंडीत पाणी पडत आहे किंवा बकेटमध्ये पडतं आहे किंवा आता जे खाली राहतात त्यांनी डायरेक्ट झाडाचं एक आळं आहे म्हणजे पाणी घालण्यासाठी, तर त्यामध्ये डायरेक्ट आपण वरतून जल घात, तर त्यामध्ये आपण सूर्यदेवांना जल घातला तरी पण चालेल. अशा प्रकारे आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे आणि सूर्याची पूजा पण आपल्याला करून घ्यायची आहे. सूर्याला पण आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, तीळ ह्या सर्व गोष्टी आपल्याला सूर्याला वाहून घ्यायच्या आहेत. सूर्याला आपण पहा, आपण ओवशामध्ये पण ज्या ज्या गोष्टी आपण सूर्याला ओवसताना टाकतो त्या गोष्टीसुद्धा आपण पूजामध्ये ठेवू शकतो. गाजर वगैरे ज्या गोष्टी असतात त्या आपण, कारण प्रत्येकाची प्रथा ही वेगवेगळी असते. आपण सप्तधान्यांची पूजा केली तरी पण चालेल, गुळखोबऱ्याचा नैवेद्य किंवा आपल्याला खीर बनवायची आहे. तर आता हे जे आपण पाहिलं की पूजा कशी करायची, सूर्याला अर्घ्य द्यायचं, तर सूर्याला आपल्याला अर्घ्य हे 4 तारखेला म्हणजे रथसप्तमी आहे, तर त्या दिवशी सूर्याचा जन्म झालेला आहे. मेन जरी सकाळची वेळ असेल रथसप्तमीला, म्हणजे रोज आपण सकाळी 9च्या आतमध्ये सूर्याला आपण अर्घ्य देत असतो, पण या दिवशी जरी उशीर झाला तरी पण सूर्याला अर्घ्य द्या, कारण रथसप्तमी हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही या दिवसभरामध्ये सूर्य मावळायच्या आत इकडं पूर्वेला जोपर्यंत सूर्य आहे ना तोपर्यंत तुम्ही नक्कीच अर्घ्य द्या, कारण भलेही 9च्या आत, 8च्या आत, 7च्या आत आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, पण उशीर जरी झाला तरी पण तुम्ही रथसप्तमीच्या दिवशी सूर्याला अर्घ्यही द्यायचंच आहे. कारण आपल्याला हे सूर्या रोज आपल्याला सूर्याचं आपल्याला सूर्यापासून पहा, जर सूर्य मी आधी सांगितल्याप्रमाणे जर उगवला नाही तर त्याचे आपल्याला किती म्हणजे वाईट परिणाम भोगावे लागतील. त्यासाठी आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य हे द्यायचंच आहे. सूर्यदेवाची पूजाही करायची आहे. कशी करायची ती मी सांगितली आहे. आता दूध उतू का घालायचं आहे पहा, तर दूध उतू आपण पहिलं पहा चूल असायची, चुलीमध्ये गोवऱ्या असायच्या, गोऱ्यामध्ये का मटक्यामध्ये पाहता त्याला सुगड किंवा असं म्हणजे बोळकं हे म्हणतो, तर त्यामध्ये दूध ठेवलं जायचं आणि ते दूध उतू घालवायचं जायचं. म्हणजे ते दूध उतू शिजूपर्यंत आपल्याला जोपर्यंत उतू जात नाही तोपर्यंत आपल्याला ते दूध उकळायला लागायचं, मग ते दूध आपण प्यायचो. तर आता हे दूध आपण कसं करणार, तर तुम्ही आता नसेल चूल तर आपण आपल्या गॅसवरती पण करू शकतो. तर पहा, एक बोळकं घ्यायचं, सुगड घ्यायचं, त्यामध्ये आपल्याला त्या मातीच्या भांड्यामध्ये दूध घालायचं आहे. दुधामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत, थोडेसे आपल्याला पांढरे तीळ त्यामध्ये टाकायचे आहेत आणि ते उकळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जरी तुम्ही एका गमिल्यामध्ये आपल्या बाल्कनीत म्हणजे आपल्या घराच्या समोर आपण तिथं एका गमिल्यामध्ये गोऱ्या पेटवल्या त्या किंवा आपला कोळशाचा हार केला किंवा गोऱ्या केल्या तर त्यामध्ये आपल्याला ते सुगड जे आहे भोळकं आहे ते परत नेऊन ठेवायचं आहे आणि तिथे आपल्याला दूध उतू घालायचं आहे. पाहता ते दूध उतू जाताना आपल्याला हे उत्तर दिशेला दूध उतू जाईल अशा प्रकारे ठेवायचं आहे, म्हणजे ते थोडंसं खाली घ्यायची ती साईड, त्यामुळे आपल्याला दूध हे उत्तर दिशेला उतू जाईल. म्हणजेच आधी सांगितलं मी तुम्हाला की दूध उतू का जाऊ द्यायचं आहे, तर दूध उत्तर दिशेला उतू जाऊ द्यायचं आहे आणि का जाऊ द्यायचं आहे तर आपली उत्तरोत्तर प्रगती होत जावी, त्यामुळे आपल्याला दूध हे उत्तर दिशेला उतू जाऊ द्यायचं आहे. तर दूध उतू जाऊ देण्याचं मागचं कारण हे आहे, कारण सूर्यदेव हे कधीही म्हणजे आपल्याला आपल्याकडून काही घेत नाहीत आणि सूर्यदेवाला आपल्याकडून काही पाहिजे नाही, पण तरीही आपल्याला सूर्यदेव आपण जर त्यांची अशा प्रकारे सेवा केली त्या दिवशी तर आपल्याला त्याचं फळ देत असतात. तर रथसप्तमीला दिवसभरामध्ये आपल्याला काय काय सेवा करायची, तर आपण सूर्यदेवाचा मंत्र म्हणू शकतो. ओम ह्रीं घृणी हा सूर्य आदित्य श्री किंवा ओम घृणी हा सूर्याय नमः यापैकी आपण कुठलाही मंत्र म्हणू शकतो. आणि आपण जे अर्घ्य देणार आहोत ना सूर्यदेवांना, तर अर्घ्य देताना सुद्धा आपण ओम घृणी हा सूर्याय नमः हा मंत्र म्हणू शकतो किंवा ओम ह्रीं घृणी हा सूर्य आदित्य श्री आपण हा मंत्रसुद्धा म्हणू शकतो. दिवसभरामध्ये आपण एक माळ किंवा म्हणजे 108 वेळा एक माळ म्हटली तरी पण चालेल कुठल्याही मंत्राची, किंवा आपण बाकीचे स्तोत्र म्हणजे आदित्य हृदय स्तोत्रम किंवा सूर्याष्टक या गोष्टी किंवा मंत्र स्तोत्र मंत्र अष्टक या दिवशी आपण दिवसभरामध्ये या सेवा करू शकतो. तर रथसप्तमीला आपल्याला दान काय करायचं आहे, तर पहा आपण रथसप्तमीच्या दिवशी आपण हे जे सप्तधान्य आपण पूजा करत असतो तसंच आपण सप्तधान्यापैकी कुठले एक धान्य पण आपण दान करू शकतो किंवा आपण सप्तधान्यही दान करू शकतो किंवा तुम्ही गरजूंना चप्पल दान करू शकता, कारण त्यांचे पाय जेव्हा आपण पोळतेत किंवा भाजतेत तेव्हा त्यांना आपण जर त्यांना चप्पल दिली तर त्यांचे आपल्याला आशीर्वाद लाभतील किंवा ज्यांना अंगभर कपडे घालण्यासाठी आपण कपडे दान करू शकतो किंवा धान्यदान करू शकतो. तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही या रथसप्तमीच्या दिवशी दिवसभरामध्ये दान करू शकता. आणि या रथसप्तमीपर्यंत पहा आपण हळदी कुंकू कार्यक्रम ठेवत असतो किंवा रथसप्तमीपर्यंत आपण बोरन्हाणं कार्यक्रम करत असतो. म्हणजे शेवटचा दिवस हळदी कुंकवाचा म्हणजे रथसप्तमी, बोरन्हाण्याचा पण शेवटचा दिवस म्हणजे रथसप्तमी. तर त्या दिवशी आपण दान आणि वाणाला खूप महत्त्व आहे. त्याप्रकारे आपण दान पण या दिवशी रथसप्तमीच्या दिवशी देऊ शकतो किंवा वाण पण आपण या रथसप्तमीच्या दिवशी देऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण पहा रथसप्तमीची संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. रथसप्तमीविषयी माहिती माझी सांगून झालेली आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.